आज पाहूयात गणपतीच्या नैवेद्यातली चौथ्या नंबरची thali. आपण Swatis Recipeवरती गणपती स्पेशल थालीच्या रेसिपीज पाहतोय. कांदा लसूण विरहित स्वयंपाक अगदी कमीत कमी वेळेत कसा बनवायचा. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. या आधीच्या रेसिपीजसाठी तुम्ही भरपूर मनापासून प्रतिसाद दिलाय, तर त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. तर चला रेसिपी सुरुवात करूया. तर सर्वात पहिले वरण भाताचं कुकर लावून घेऊयात. अगदी साधी सोपी हाताखालचे पदार्थ आज आपण बनवतोय. तर सुरुवातीला वरण भात लावून घ्यायचा आहे. तर डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलं होतं, त्याला दोन वाटी पाणी घालते. आता तुमच्याकडच्या तांदूळाला कितपत पाणी पाहिजे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करावं. डाळीत सुद्धा पाणी घालून घ्यायचं. अंदाजेच पाणी घालते मी डाळीमध्ये. तुम्हाला अंदाज लागत असेल तर अर्धी वाटी डाळ होती, त्याच्यासाठी मी इथे दोन वाटी पाणी घातलंय. थोडीशी हळद आणि मीठ घालून घ्यायचं. वरण शिजवताना, वरण म्हणजेच तुरीची डाळ शिजवताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद घालावी, म्हणजे वरण कसं रुचकर बनतं. भातात सुद्धा किंचित हळद घालायची आणि थोडंसं चमचाभर तेल घालायचं, म्हणजे भात मस्त असा शाईन येतो, सोबतच तो छान शिजतो सुद्धा. कवळ्याची भाजी बनवायसाठी कवळं कापून घेऊयात. आणि आता एक वाटण तयार करून घ्यायचं आहे, कारण आजच्या स्वयंपाकामध्ये आपण अजिबातही कांदा लसूण वापरणार नाहीये, म्हणून हे सारण संपूर्ण स्वयंपाकासाठी कामात येईल. तर त्यासाठी मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली, जिरं घेतलंय आणि काही कढीपत्त्याची पानं. तर इथे सात आठ मिरच्या, मुठ्ठीभर कोथिंबीर, एक चमचा जिरं आणि वीस पंचवीस कढीपत्त्याची पानं. आता हे पाणी न घालता सर्व जिन्नस वाटून घेऊयात. तुम्हाला जर अद्रक घालायचं असेल तर या स्टेजला तुम्ही घालू शकता. डाळ वडा बनवणार आहे, तर डाळ वडा बनवायसाठी आपण इथे हरभऱ्याची डाळ भिजत घातली. गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती मी ती सकाळी. आता कवडं कापून घेतलेलं आहे, तर कवळ्याची भाजी सुरुवातीला घा-, टाकून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं. तेल गरम झालं की हिंग घालायचा आणि जिरा आणि मोहरी घालायची. जिरा आणि मोहरी छान अशी फुलली पाहिजे बघा, म्हणजे आपल्या भाजीला फोडणी छान बसते. मोहरी ही छान अशी तडतडली पाहिजे. मोहरी जर कच्ची राहिली तर मग ती कडवटपणा देते, म्हणून मोहरीला आधी छान असं तडतडू द्यायचं, नंतर त्याच्यावरती जिरं घालायचं. जिरं पण छान असं फुललं की मग जे वाटण ठेवलेलं आहे हिरवी मिरचीची पेस्ट ते घातली. एक ते दोन चमचे घातली आहे बघा अंदाजे. मिक्स करून घ्यायचं. कच्चीच हिरवी मिरची आपण वाटली होती, तर मग हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं परत परत करायचं बघा. एक मिरची अख्खी राहिली होती, ती तशीच राहू दिली मी.
एक दोन सेकंदासाठी आता भाजून घेतलंय. त्याच्यावरती आता मीठ घालून घेऊयात. तर एक चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. काही कढीपत्त्याची पानं या स्टेजला घालायची, म्हणजे छान ती भाजी शेवटपर्यंत हिरवीगार दिसतात. आपण वाटणामध्ये सुद्धा कढीपत्ता घातला होता. हळद आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट मी इथे कश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरलेली आहे, नुसतं रंगासाठी, कारण तिखटासाठी आज आपण भाजीमध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे. पण छान असा रंग येतो बघा कश्मीरी लाल मिरचीने. धन्याची पावडर घातली. थोडंसं आता भाजून घेऊयात एक दोन सेकंदासाठी. कापून घेतलेलं कवळं घालायचं. कवळ्याची भाजी ही गणपतीमध्ये आवर्जून बनवली जाते. गणपतीचे भंडारे असोत किंवा घरगुती पंगत असो, त्यामध्ये कवळ्याची भाजी ही बनवलीच जाते. म्हणून दहा दिवसात एकदा तरी तुम्ही कवळ्याची भाजी गणपतीच्या नैवेद्याच्या थालीमध्ये जरूर बनवा. तुम्ही जर एवढा संपूर्ण स्वयंपाक नसाल करत तर एखाद्या दिवशी कवळ्याची भाजी घरीच जेवायला बनवायची, म्हणजे आपसुकच ती देवाला नैवेद्याला जाते, हो की नाही? तर आता पाणी न घालता झाकून मंद गॅसवरती भाजी शिजवून घेतलेली आहे. मस्त भाजी बनवून झालेली आहे. तर चला मिक्स भाजी बनवूयात. गणपती असोत की महालक्ष्म्या, त्याच्यामध्ये मिक्स भाजी ही नैवेद्याच्या थालीमध्ये बनवलीच जाते. तुमच्याकडे जर महालक्ष्म्या असतील तर तुम्हाला माहिती असेल की त्यांच्या नैवेद्यामध्ये मिक्स भाजी बनवली जाते. तसंच गणपतीच्या नैवेद्याला सुद्धा बनवली जाते. म्हणून आजची thali आपण अशी बनवली जी पारंपरिक दृष्टीने अगदी परफेक्ट आहे, कारण कवळ्याची भाजी, मिक्स भाजी ही आवर्जून गणपतीच्या नैवेद्यात दहा दिवसात एकदा तरी बनवा. तर कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम झालं, मोहरी घातली आणि हिरवी मिरची पेस्ट बनवली होती ते घातले. आता याच्यामध्ये आपण टमाटर कट करून ठेवलेला आहे, तर टमाटर सुरुवातीला घालून घेऊयात. म्हणजे कारण आजच्या भाजीमध्ये जास्त काहीच नाही आहे, कारण या भाजीमध्ये कांदा वगैरे आपण तर अजिबात घालणार नाही आहे, म्हणून थोडा टमाटर आधी सुरुवातीला भाजून घेऊयात. छान सॉफ्ट झालं पाहिजे, लवकर शिजलं पाहिजे, यासाठी मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेते, हळद घालते आणि लाल मिरचीची पावडर. तर या भाजीमध्ये मी अडीच चमचे लाल मिरचीची पावडर घातली. जो मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो त्याचंच प्रमाण मी दिलेलं आहे, कारण या भाजीमध्ये हिरवी मिरचीची पेस्ट आपण कमी घातली होती. धन्याची पावडर घातली एक चमचा, भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली अर्धा चमचा. आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून एक दोन सेकंदासाठी भाजून घेऊयात. तर आता आपण मिक्स कट करून ठेवलेल्या भाज्या घालायच्या आहेत. याच्यामध्ये वांग्याचा वापर नको, कारण गौरी गणपतीच्या नैवेद्यामध्ये वांग्याची भाजी नाही बनवल्या जात. म्हणजे स्पेशली वांगं हे मिक्स भाजीमध्ये नाही घातल्या जात. आता बऱ्याचशा ठिकाणी वांग्याची भाजी असते भंडाऱ्यामध्ये, पण गौरी गणपतीच्या नैवेद्यामध्ये नसते, आमच्याकडे तरी नसते. तुमच्याकडे जर घालत असतील तर तुम्ही नक्कीच त्याच्यात घालू शकता, पण मी माझ्याकडची रेसिपी तुम्हाला देत आहे.
तर आम्ही याच्यामध्ये वांगं घालत नाही. पालेभाज्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर वाफेवरती ही सुद्धा भाजी शिजवून घेऊयात. चला, गोळासाठी अगदी सोपा पदार्थ निवडलाय मी आज, तो म्हणजे शिरा. अगदी हाताखालचा आहे बघा. आता तुम्ही म्हणाल यात काय नवीन, पण आहे हो, बघा तुम्ही. तूप गरम झालं की याच्यामध्ये आपण एक वाटी रवा घातलाय. आता रवा तुम्ही इथे कुठलाही घेऊ शकता, पण अगदी जाड रवा येतो तो नाही घ्यायचा, मीडियम रवा, बारीक रवा घेऊ शकता. रवा आता इथे मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. शिरा बनवणे अगदी सोपं आहे, पण प्रत्येकाची रेसिपी ही वेगवेगळी असते. मी आज माझी रेसिपी तुम्हाला देत आहे. रवा छान असा पाच सहा मिनिटं मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. त्याचा जास्त कलर चेंज नाही झाला पाहिजे, पण रवा हा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. नंतर त्याच्यावर गरम पाणी घालते. आता पाणी कितपत घालायचं तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. या वेळेला तुम्हाला खूप जास्त पातळ वाटेल, पण जसा जसा रवा शिजतो तसं तसं हे छान असं मोकळं व्हायला लागतं. बघू शकता संपूर्ण पाणी सोकलेलं आहे आणि रवा इथे स्मूथ असं सॉफ्ट झालेला आहे बघा. म्हणजे रव्याला जास्त पाणी लागतं म्हणून शिऱ्यामध्ये थोडंसं जास्त पाणी घालावं. एक वाटी रवा होता त्याच्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. सारख्याला सारखं प्रमाण परफेक्ट राहील गोळाचं. आता याच्यामध्ये जर तुम्हाला दूध घालायचं असेल तर मग तुम्ही पाण्याऐवजी गरम दूध घालावं किंवा मग अर्ध पाणी अर्ध दूध घातलं तरीही चालेल. परफेक्ट इथे शिरा शिजलेला आहे, मस्तच बघू शकता. आहे ना अगदी सोपा, काहीच तामझाम नाही, कुठलाच जास्त झंझट नाही, पण शिरा कसा मस्तच. शेवटी एक चमचा तूप घालायचं, काजू बदाम घालायचे, इलायचीची पावडर घालायची आणि मस्त असा मऊ लुसलुशीत शिरा बनून तयार. जी डाळ भिजवली होती ती सुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. तर चला आता वाटून घेऊयात. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं मिरचीचं त्याच्यातच वाटून घेतली. ही थोडीशी दरदरशी वाटायची, कारण डाळ वडा बनवतोय तर डाळ वडा बनवण्यासाठी वड्याची डाळ ही अशी दरदरशी असली पाहिजे. तर काय करायचं, एवढी सारी डाळ मी अख्खीच याच्यामध्ये घालते. ती तळल्यानंतर वड्यामध्ये अप्रतिम दिसते, मस्त अशी उठून दिसते बघा. आणि ही जेव्हा डाळ आपण वाटतोय ना ती सुद्धा आपण दरदरशी वाटतोय. तर आता याच्यामध्ये घातलंय आपण तांदूळाचं पीठ अर्धी वाटी, हिरवी मिरचीची पेस्ट घालायची, मस्त एक दोन चमचे घातली, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता तुमच्याकडे जर तांदूळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठ घातलं तरी चालेल, पण तांदूळाचं पीठ घातलं की वडे कसे असे खुसखुशीत बनतात बघा. चवीनुसार मीठ घालून घेतलं, लाल तिखट घालते, हळद पावडर घालायची. आता आपण याच्यामध्ये पांढरे तीळ घालतोय. पांढरे तीळ या वड्यांमध्ये मस्त असे उठून दिसतात, खायला रुचकर लागतात. सोबतच जिरं घालतोय, अख्खं जिरं घालायचं, ओवा घालायचा एक चमचा हातावरती असा कुस्करून. ओवा घातल्याने हे वडे छान पचायला सुद्धा हलके फुलके होतील. पाणी न घालता सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेतलं, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही.
आता वडे छान हातावरती असे बनवून घेऊयात. हे वडे बघा असे टिक्कीप्रमाणे असतात, खूप मस्त लागतात डाळ वडे. एकदा नक्की बनवा आणि त्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ घालून जरूर बनवून बघा. खूप छान खुसखुशीत, वरतून कुरकुरीत, आतमध्ये सॉफ्ट असेच वडे बनतात. संपूर्ण वडे मी इथे बनवून घेतले. आता तळून घेऊयात. तर तळण्यासाठी तेल गरम केलं होतं. तर छान असा सुनेहरी रंग येईपर्यंत वडे तळून घेऊयात. बघू शकता जी अख्खी हरभऱ्याची डाळ ठेवली होती ती किती छान अशी उठून दिसते वड्यांमध्ये, खूप अप्रतिम. आणि जेव्हा खाताना दाताखाली येते तेव्हा खूप भारी लागते बघा. तर चला ताट वाढून घेऊयात. खूप साधी सरळ सोपी अशी नैवेद्याची सात्विक thali बनवून तयार झाली आहे बघा. छान असं मस्त वरण भात, कढी, कवळ्याची भाजी, मिक्स भाजी, वडे आणि नरम मऊ लुसलुशीत सॉफ्ट असा शिरा. आहे ना सोपी बनवायला, सोपी, खायला रुचकर, पोटभर जेवतील असंच जेवण आज आपण बनवलंय गणपती बाप्पासाठी. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली रेसिपी प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करायला अजिबातही विसरू नका. सोबतच आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये जरूर शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आणि हो, बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर भेटूया अशा सात्विक थालीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा, कारण Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.